नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये मकर संक्रांती 2026ची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात, अशी आख्यायिका आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती कधी आहे, मकर संक्रांतीचा पुण्यकाळ कोणता असणार आहे, मकर संक्रांतीला काय करावे आणि काय करू नये, त्याचप्रमाणे यावर्षी मकर संक्रांतीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, अशी संपूर्ण म्हणजे संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि याच उत्तरायणाचा काळ अतिशय शुभ मानला जातो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप, तप, दान अवश्य करावीत. यंदा 2026मध्ये मकर संक्रांती कधी येणार, मकर संक्रांतीचे वाहन काय आहे, मकर संक्रांती कशावर बसून येणार आहे, मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली आहे आणि कोणत्या दिशेला जात आहे, पुण्यकाळ कोणता, मकर संक्रांतीचे संपूर्ण फळ, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणते दान करावे, काय दान करावे, ही संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असं म्हणतो. मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करत असतो. हा सण नेहमी आपण जानेवारीमध्ये 14 किंवा 15 तारखेला बघत असतो. बहुधा हा सण 14 जानेवारीला साजरा केला जातो. 14 जानेवारी 2026 रोजी यंदा मकर संक्रांत आली आहे. ही याच दिवशी षटतिला एकादशी देखील आली आहे. बघा, या वर्षी एकादशी, षटतिला एकादशी आणि मकर संक्रांत हे एकत्र आपण साजरे करणार आहे. एकाच दिवशी या दोन्ही तिथी आलेल्या आहे. शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी ठीक 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर 14 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत या पुण्यकाळात आपण काय करायचं तर महिलांनी वाण वंसा करून घ्यावा, वाण द्यावं, दान आपण या काळामध्ये करू शकतो. त्याचप्रमाणे या काळामध्ये आपण जप, तप, उपासना अशा गोष्टी करू शकतो. आता या वर्षी मकर संक्रांत कशावर बसून आली, वस्तू कोणत्या परिधान केलेल्या आहेत आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला या वर्षी वर्ज्य करायच्या असतात.
तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. संक्रांती देवी वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता तिने जाईचे फूल हातात घेतले आहे. संक्रांती देवीने पायस भक्षण करीत आहे. म्हणजे बघा, यावर्षी आपल्याला दुधाचे पदार्थ हे आपल्याला खायचे नाही किंवा यावर्षी दुधाचे पदार्थ, पांढरे पदार्थ हे महाग होणार आहे. जे पदार्थ शक्यतो दुधाचे किंवा दूध या दिवशी हे पदार्थ शक्यतो खाणं टाळावं. ती सर्प जातीची आहे. भूषणार्थ तिने मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र, वार नाव व नक्षत्र अनुराधा आहे. वार नाव मंदाकिनी आहे. संक्रांती देवी पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्व काळामध्ये द्यावयाचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, तिळाचे पदार्थ, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तू आपण आपल्या यथाशक्तीने दान कराव्यात. मकर संक्रांतीचा सण हा खास करून 3 दिवस चालतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर यंदा भोगी हा सण मंगळवार 13 जानेवारीला साजरा केला जाणार आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांत असणार आहे आणि 15 जानेवारीला किंक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. किंक्रांत म्हणजे करी दिन गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026ला असणार आहे. अशा प्रकारे तिन्ही दिवसांचं वेगळं वेगळं असं महत्त्व आहे. आपल्याकडे 3 दिवस अगदी छान आणि उत्साहाने मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा करू शकतात. तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणून तिळगुळ देऊन हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याला महत्त्व आहे. या दिवशी सुवासीन महिला खण पुसतात, महिला एकमेकांना वंसा देतात, देवांना वंसा देतात. संध्याकाळी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असं म्हणून एकमेकांचा गोडवा हा वाढवत असतात. माझ्या ताई आणि दादांनो, व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ जर का बघायला आवडत असेल तर एक लाईक नक्की करा.
संक्रांतीच्या काळामध्ये दान करण्याला अतिशय महत्त्व असतं. तर आपण या काळामध्ये कोणते दान करू शकतो? या पर्व काळामध्ये वस्त्रदान करावं, भांड्याचं दान करावं, अन्नदान करावं, फळे दान करावी आणि गायसुद्धा दान करावी. नवीन भांडे आपण देऊ शकतात, तीळपात्र देऊ शकतात. ब्राह्मणाला किंवा याचकांना दान करत असताना आपण अन्न देऊ शकतात. गूळ, तीळ, वस्त्र, गोग्रास अवश्य द्यावे. या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा करू शकतात. तसेच तीळ हवन, तिळाचे दान, त्याचप्रमाणे तिळाचा होम आपण या पद्धतीने तिळाचं अर्पण, या पद्धतीने तिळाचे 6 प्रकारचे दान आपण या दिवशी करू शकतो. आता ह्या सगळ्या वस्तू आपल्या परिस्थितीनुसार आपण दान करायचे आहे. आपल्या यथाशक्तीने आपल्याला शक्य होईल तेवढ्या वस्तू, तितक्या वस्तू आपण ह्या दान करू शकतो. हा जो मकर संक्रांतीचा काळ आहे या काळामध्ये उबदार कपडे किंवा ब्लँकेट अशा वस्तूसुद्धा दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. आपण गरजू व्यक्तींना, गोरगरिबांना या दिवशी ब्लँकेटचं आवर्जून दान करावं. मकर संक्रांतीच्या काळामध्ये काही गोष्टी करण्याला बंधन आहे. म्हणजेच बघा, दात घासणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नका, विचार करून बोला. तामसिक पदार्थ या दिवशी घेऊ नये. या दिवशी ब्रह्मचर्याचं सगळ्यांनी पालन करावं. तर या गोष्टी आपल्याला संक्रांतीच्या काळात वर्ज्य करायच्या असतात. संक्रांतीच्या काळात पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे. आता आपल्या सर्वांना ते शक्य नाही, मग आपण संक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी आपण अंघोळीच्या पाण्यात थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. गंगाजल असेल तर गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाका किंवा पंचगव्य टाका आणि आपल्याला या पाण्याने अंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे तिळाचा कूट अंगाला लावून, उटणासारखा अंगाला चोळून लावून आपल्याला या दिवशी स्नान करायचं आहे. याला अतिशय महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असं आपण म्हणत असतो. आणि या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र ही लहान असते. दान धर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. मकर संक्रांत ही संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान करायच्या असतात आणि यावर्षी संक्रांतीने पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे पिवळी साडी, पिवळे वस्त्र, पिवळे कपडे सुवासीन महिलेने वर्ज्य करायच्या आहे. त्याचप्रमाणे इतर व्यक्तींनी देखील शक्य झाल्यास या दिवशी पिवळे कपडे घालू नये. लहान मुलांना देखील पिवळे कपडे घालू नये. बघा, संक्रांतीने ज्या वर्षी जे वस्त्र परिधान केलेलं असतं त्याच वर्षी ते वस्त्र आपल्याला वर्ज्य करायचं असतं. आपल्याला शक्य झाल्यास आपण आवर्जून या वर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. महिलांनी देखील पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या फुलांचा गजरा अजिबात घालायचा नाही. आता पिवळा रंग वर्ज्य आहे म्हणून हळद काय वर्ज्य करायची का, तर नाही. हळद ही सौभाग्य अलंकार आहे, अलंकारामधील एक वस्तू आहे. त्यामुळे हळद कुंकू आपण वापरू शकतात. हळदी कुंकू आपण संक्रांतीला महिलांना देऊ शकतात. सोन्याचे पिवळे दागिने असतात ते आपण परिधान करू शकतात. तर फक्त आपल्याला वस्त्र, पिवळे वस्त्र, पिवळ्या बांगड्या, पिवळ्या फुलांचा गजरा ह्या वस्तू सुवासीन महिलेने वर्ज्य करायच्या आहेत. आता त्याचप्रमाणे आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय आपल्याला करायचे आहेत. या दिवशी धार्मिक उपाय, सकाळी तीळ मिश्रित पाण्याने स्नान करून सूर्याला अर्घ द्यावे. बघा, अंघोळ करताना आपल्याला सर्वांनीच अंघोळीच्या पाण्यात थोडेसे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर या दिवशी सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना आपल्याला तीळ मिश्रित पाण्याने सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे आणि याने पितृदोष कमी होतो. काळे तीळ नसतील तर पांढरे तीळ टाकून तुम्ही सूर्यदेवाला अर्घ देऊ शकतात. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी कवड्या आणाव्यात आणि ह्या कवड्यांना दुधाने पंचामृताने स्नान घालावे. एका वाटीत हळद घेऊन ह्या कवड्या त्यात ठेवाव्या. तिळाच्या तेलाचा दिवा लावून याचं पूजन करावे. या दिवशी मुख्य दरवाजासमोर तुपाचा दिवा लावावा, तसेच तुळशीला तुपाचा दिवा लावावा. पूजानंतर ह्या कवड्या, बघा, पूजन झाल्यानंतर ह्या कवड्या तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा लावा किंवा तुम्ही जे तेल असेल त्या तेलाचा दिवा लावा आणि यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजनाला अतिशय महत्त्व आहे. सुगड पूजन कसं करावं, खण कसे पूजावे याविषयीचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येईल. त्यासाठी चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. संक्रांतीच्या दिवशी सूर्य भगवानांची त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची सेवा करण्याला अतिशय महत्त्व आहे. यांची सेवा केल्याने आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सूर्यदेवाची उपासना करायची आहे. सूर्य सूर्यस्तोत्राचं पठण करा, सूर्यनमस्कार घाला, सूर्यनमस्कार बोला. सूर्याला अर्घ देताना सूर्याची 12 नावं घ्या. या पद्धतीने आपण या दिवशी जास्तीत जास्त सूर्य उपासना करायची आहे. हा संपूर्ण पौष महिना सूर्यदेवाच्या पूजेला अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपण संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहेच, परंतु शक्य झाल्यास आपण संपूर्ण महिना सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.